मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य शहरापासून फक्त चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असा पूर्ण सपाट मैदान टेबल plot या ठिकाणी घेऊन आलो आहे. ह्या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी पूर्ण सपाट मैदान या ठिकाणी लांजा तालुक्याच्या बाजारपेठेपासून जवळ तुम्हाला मिळणार आहे. सहा एकरचा हा plot आहे. पूर्ण मैदान असलेला हा plot तुम्ही समोर पाहत आहात. आजची आपली पूर्ण शेतजमीन ही लाल मातीची, या ठिकाणी प्युअर मातीही तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर शहराजवळ असा plot शोधत असाल तर नक्कीच ह्या plot चा वापर तुम्ही आपल्या सुंदर अशा फार्म हाऊससाठी, konkaniwadiसाठी करू शकता. यामध्ये तुम्ही आंबा, काजू, नारळ, सुपारीची बाग फुलवू शकता असा plot आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला छोटे छोटे बंगलो प्रोजेक्ट करायचे असतील तरी तुम्ही या plot मध्ये करू शकता, कारण लांजा ही तालुक्याची बाजारपेठ फक्त चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला आजच्या plot पासून मिळून जाणार आहे. म्हणजेच मुंबई गोवा हायवे आजच्या आपल्या plot पासून फक्त चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजूबाजूला पाहिलात तर तुम्हाला या ठिकाणी मोठमोठे फार्म हाऊस पाहायला मिळतील. बाजूचा सर्व परिसर हा डेव्हलप परिसर आहे, त्यामुळे तुम्ही ह्या plot चा वापर तुमच्या प्लॅनिंगनुसार नक्कीच करू शकता. पूर्ण सपाट जागा आहे. तसेच मित्रांनो, लाईट कनेक्शन आजच्या आपल्या plot ला उपलब्ध आहे. या ठिकाणी जवळपास तुम्हाला फक्त काही मीटरच्या अंतरावरती धरण मिळणार आहे, म्हणजेच त्या धरणाच्या पाण्याचा वापरही तुम्ही आजच्या आपल्या plot मध्ये करू शकता. माझ्या मते साधारणतः शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला plot पासून धरण मिळणार आहे. बारमाही भरपूर असं पाणी असणारं हे ठिकाण आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही अंतर्गत पिकांचा जर उपयोग करणार असाल तर यामध्ये तुम्ही कलिंगड लागवड असेल, ड्रॅगन फ्रूट्स लागवड असेल किंवा भाजीपाला असेल, अशा प्रकारची तुम्ही या ठिकाणी भाजी करू शकता आणि ह्यामध्ये भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता. तसेच मित्रांनो, फणसाची लागवड ह्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे तुम्ही फणस ह्या बागेत लावून त्यामध्येही भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता.
मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी अधिकृत रस्ता उपलब्ध आहे. ग्रामपंचायत तेवीस नंबरचा रस्ता उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, डांबरी रस्त्यापासून फक्त वीस ते तीस मीटरच्या अंतरावरती आजची आपली ही शेतजमीन तुम्हाला पाहायला मिळते. पूर्ण सपाट आहे. पूर्ण क्रिकेटचं मैदान जसं असतं तसा हा plot तुम्हाला पाहायला मिळतोय. सहा एकरचा plot आहे. तसेच मित्रांनो, टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे आणि स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून साधारणतः एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती लांजा या शहरापासून जे प्लॉटिंग प्रोजेक्ट आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी आपला प्लॉटिंग प्रोजेक्ट करू शकता. वीस वीस गुंठ्याचेही तुम्ही या ठिकाणी शेतीचेही plot करू शकता. असा plot आहे आणि चौकोनी plot असल्यामुळे याचा वापर तुम्ही चांगल्या प्रकारे नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून या ठिकाणी वस्ती पण काही मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. ज्या ठिकाणी बंगलो प्रोजेक्ट असतील, फार्म हाऊस असतील, हे या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, पाण्यासाठी तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला तीस ते चाळीस फुटावर हमखास बारमाही पाणी या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, नक्कीच सुंदर plot आहे. तुम्हाला जसा पाहिजे सपाट मैदान तसा plot तुम्हाला पाहायला मिळतोय. आजूबाजूला आंब्याच्या, नारलीच्या, सुपारीच्या, काजूच्या मोठमोठ्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील असा plot आहे. तसे डिमार्केशन म्हणजे या ठिकाणी बाउंड्री लाईन आपल्या plot ला या ठिकाणी छोटा गावठी गडगा उपलब्ध आहे. आजची आपली ही शेतजमीन रिसेल असल्यामुळे तुम्हाला खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण या ठिकाणी भासणार नाही. असा plot हा तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच सुंदर असा लोकेशनला सुंदर असा plot या ठिकाणी पाहायला मिळतोय. पूर्ण ओपन plot आहे, त्यामुळे तुम्हाला डेव्हलपिंग खर्च या ठिकाणी कमी येणार आहे. प्लॉटिंग प्रोजेक्टसाठी तुम्ही plot शोधत असाल, सिटीच्या जवळ plot शोधत असाल तर नक्कीच या plot चा वापर करू शकता. किंवा तुम्हाला फार्म हाऊस बनवायचा असेल तरीही या plot चा तुम्ही वापर या ठिकाणी करू शकता. असा plot आहे. आजच्या आपल्या पूर्ण plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी पंच्याहत्तर लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच सहा एकर plot तुम्हाला पंच्याहत्तर लाखाला या ठिकाणी मिळणार आहे. आजूबाजूला जर तुम्ही एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती रेट येण्याचे पाहिला तर तुम्हाला साधारणतः अडीच ते तीन लाख रुपये येण्याचा रेट इथे पाहायला मिळतो. सुंदर डेव्हलप एरिया असल्यामुळे इथे रेट पण त्या पटीने त्या प्रकारचे आहेत. तर नक्कीच मित्रांनो, सुंदर असा plot आहे. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या plot ला भेट देऊ शकता. तुम्हाला हा plot आवडल्यास आमच्याकडून ह्या plot चे पूर्ण पेपर व्हेरीफाय करून हा plot परचेस करू शकतात.
तसेच आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि आवडल्यास तेही व्हिजिट करून आमच्याकडून परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.